आपल्यापैकी बऱ्याच जणी हा असा विचार करत असतात की आपल्याला आपल्या स्किनला कोणतं मॉइश्चरायझर सूट होईल आणि आपल्या बजेटमध्ये बसेल, कमी प्राईजमध्ये असेल. तर आज मी तुमच्यासाठी हा एकदम शॉर्ट आणि छोटा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणारं आणि स्किनला सूट होईल, फायदा देणारं मॉइश्चरायझर मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही. ह्या सर्व ज्या क्रीम आहेत त्या मी यूज केलेल्या आहेत, वापरत आहे आणि वापरलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता हा पॉन्ड्सचा सुपर लाईट जेल हे एक मॉइश्चरायझर आहे. हा संपत आलेला आहे, इतका हा मी यूज केलेला आहे. जवळपास वर्षभरापेक्षा जास्त दिवस झालेले आहे. गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्ये मी ऑर्डर केला होता. हा चारशे एम एल आहे आणि हा तुम्हाला मला त्यावेळेस चारशे रुपयाला एम आर पी होती. तो जवळपास अर्ध्या किमतीत बसतो हा, पण आत्ता याची किंमत जवळपास चारशे पंच्याहत्तर रुपये झालेली आहे आत्ता आजच्या डेटला. हा जो मॉइश्चरायझर आहे हा आपल्याला जेल फॉर्ममध्ये मिळतो. ज्यांची त्वचा खूप ऑइली असते त्यांना हा जेल फॉर्ममधला मॉइश्चरायझर सूट होतो. अजिबात त्वचा अजून ऑइली होत नाही, एकदम ड्राय आणि इझिली ॲब्सॉर्ब होती आपला हा जो जेल मॉइश्चरायझर आहे तो बॉडीमध्ये. त्यामुळे जर तुमची त्वचा एकदम ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन असेल किंवा जरी ड्राय स्किन जरी असेल तरी तुम्ही हा जेल मॉइश्चरायझर उन्हाळ्यामध्ये वापरू शकता. फक्त ड्राय स्किनवाल्यांनी हा मॉइश्चरायझर विंटरमध्ये म्हणजे हिवाळ्यात वापरू नये, कारण हा वापरल्याच्या नंतर ना तुमची स्किन एकदम जास्त तुम्हाला इफेक्ट जाणवणार नाही, आहे तशीच जाणवेल. त्यामुळे ड्राय स्किनवाल्यांनी फक्त हिवाळ्यात हा वापरू नये. बाकी सर्व स्किन टाईपच्या मुली किंवा बायका हा मॉइश्चरायझर वापरू शकतात, कारण हा जेल टाईप आहे. आणि सगळ्यात जास्त फायदा हा ऑइली स्किनवाल्यांना मिळतो, कारण याने अजिबात त्वचा चिपचिपीत अशी होत नाही, इझिली तुमच्या स्किनमध्ये हा ॲब्सॉर्ब होतो. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. यातलं मी हे थोडंसं घेतलेलं आहे आणि हा याला मी आपल्या हातावर अजिबात मॉइश्चरायझर लावलेलं नाही. मी तुम्हाला हा लावून दाखवते पूर्ण. फक्त कोणतीही क्रीम लावल्याच्या नंतर ना चार ते पाच सेकंद त्याला छान मसाज करायची आणि मुरू द्यायची ही क्रीम जी आहे ती आपल्या स्किनमध्ये. स्किनमध्ये मुरल्याच्या नंतर ना तुम्ही त्याचा रिझल्ट पाहायचा, नाहीतर तुम्ही काय करता, लावता आणि लगेच अरे खूप चिपचिपीत होतीये, अजिबात स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होत नाही असं बोलता. पण हे हे पाहू शकता एकदम त्वचेमध्ये ॲब्सॉर्ब झालेली आहे.
आता लावल्याच्या नंतरनं दोन ते पाच सेकंद तुम्ही थांबायचं, पूर्ण सुकू द्यायची आणि त्याच्यानंतरनं तुम्ही पाहायचं ही स्किनमध्ये टोटली ॲब्सॉर्ब होऊन जाते. आता इकडे मॉइश्चरायझर लावलेलं नाही आणि इकडे मॉइश्चरायझर लावलेलं आहे. तुम्हाला आता लाईट इफेक्टमुळे फरक जाणवेल नाही जाणवेल माहीत नाही, पण हे पहा फरक जाणवत आहे. अजिबात ड्राय दिसत नाही आणि चिपचिपीत देखील दिसत नाही, एकदम नॉर्मल आपली स्किन ही झालेली आहे. जेल फॉर्म आहे त्यामुळे त्वचेमध्ये लगेच ॲब्सॉर्ब होतं आणि सुपर लाईट आहे. आता जर तुम्हाला शंभर एम एल घ्यायचे असेल तर दोनशेच्या आसपास याची किंमत जाते, दोनशे ते अडीचशे, आणि ती तुम्हाला मिंत्रा, ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट यावर स्वस्त मिळून जाते. इवन तुम्ही डीमार्टमध्ये जरी घ्यायला गेलात तरी तुम्हाला हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर मिळून जाईल. एकदम सुपर लाईट आहे आणि अफोर्डेबल आहे. आता हाच चारशे एम एलचा जो कॅन आहे तो मला वर्षभरापेक्षा जास्त दिवस गेला, त्यामुळे जर दोनशे एम एल घेतला तर तीन ते चार किंवा पाच महिने आरामशीर जाऊ शकतो. जर दोन टाईम वापरला सकाळ आणि रात्री तरी देखील तुम्हाला तीन महिने आरामशीर हा दोनशे एम एलचा पॅक सॉरी शंभर एम एलचा पॅक जाऊ शकतो. त्यानंतरनं पॉन्ड्सचंच लाईट मॉइश्चरायझर आहे. आता हे हिवाळ्यामध्ये माझी ड्राय स्किन आहे आणि हिवाळ्यात जास्त ड्राय होते, त्यामुळे पॉन्ड्सचं हे मी लाईट मॉइश्चरायझर हिवाळ्यामध्ये घेतलेलं होतं आणि हे देखील क्रीम फ्रॉम फॉर्ममध्ये आहे, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि हे मी जवळपास महिना होऊन गेला मी वापरत आहे आणि मस्त आहे. हे सुद्धा नॉन स्टिकी आहे, वापरल्याच्या नंतरनं पटकन हे सुद्धा बॉड आपल्या स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होऊन जातो आणि कुठेही चिपचिपाहट असं वाटत नाही, चिक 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 चिक, एकदम मस्त असं हे मॉइश्चरायझर आहे. इकडचं पण पहा आणि इकडची पण स्किन पहा, दोन्हीही सेम आहे. हे सुद्धा शंभर एम एलचा पॅक आहे आणि एम आर पी आहे दोनशे पंधरा रुपये. एकदम स्वस्त आणि कमी रेटमध्ये खूप छान हे दोन्ही देखील मॉइश्चरायझर आहे, तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याचबरोबर गार्नियरचं ही लाईट क्रीम मी ऑर्डर केलेली आहे आणि मी अजून एकदा सांगते, ही कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, मी स्वतःच्या पैशाने हे ऑर्डर केलेलं आहे आणि मी हे वापरत आहे. आता गरमी चालू होत आहे त्यामुळे मी नाईट क्रीमसाठी हे योगर्ट क्रीम जे आहे गार्नियरचं ब्राईट कंप्लीट ही ऑर्डर केलेली आहे. जवळपास याची किंमत दोनशे पंचवीस आहे आणि ती तुम्हाला मिंत्राला दोनशे अकरा रुपयाला मिळून जाते.
ही ब्राईट कंप्लीट क्रीम आहे. वापरल्याच्या नंतरनं तुम्ही स्किनवर इफेक्ट पाहू शकता. खूप छान ॲब्सॉर्ब होते, अजिबात चिपचिप वाटत नाही आणि मस्त स्किन अशी एकदम ड्राय वाटते, अजिबात काही चिकचिक चिकचिक अशी जाणवत नाही. ही देखील मस्त क्रीम आहे आणि अफोर्डेबल आहे. हा जर नाईटला जर नाईट क्रीम आहे त्यामुळे तीन ते साडेतीन महिने तुम्ही नाईटला वापरली तरी तुम्हाला ही आरामशीर पुरून जाईल, म्हणजे अजिबात तुम्हाला एक्स्ट्राची घ्यावी लागणार नाही. तीन ते साडेतीन महिन्यामध्ये ही तुम्हाला संपून जाते क्रीम. त्यानंतरनं ही न्यूट्रिजिनाची ब्राईट बूस्ट जेल क्रीम आहे. आता ही जेल क्रीम मी घेतली होती, मला ट्राय करायची होती, कारण न्यूट्रिजिनाचीच ही हॅल्युरॉनिक ॲसिडवाली मी क्रीम वापरलेली आहे. खूप महाग असते, अकराशेच्या आसपास किंवा बाराशे यामध्ये ही बसते हाय हॅल्युरॉनिक ॲसिडवाली. त्याच्यातलीच मी ही ब्राईट क्रीम नाईटसाठी घेतलेली होती. किंमत साडेचारशे रुपये आहे, पण ती तुम्हाला मिंत्राला थोडी स्वस्त मिळते आणि मस्त आहे. वापरल्याच्या नंतर ना एक ग्लिटरसारखी शाईन तुमच्या स्किनवर येते आणि मस्त वाटते स्किन रात्रीची. इफेक्ट पण आहे, ब्राईटनेस म्हणजे थोडीसा शायनी आपली स्किन वाटते, त्यामुळे तुमचे डार्क स्पॉट असतात स्किनवर ती जाण्यासाठी ही क्रीम मदत करते. त्याचबरोबर गार्नियरची ब्राईट कंप्लीट नाईट क्रीम देखील हाच इफेक्ट देते, त्यामुळे तुम्ही ही वापरण्यापेक्षा ही देखील वापरू शकता. फक्त तुमच्या स्किनला थोडीशी शाईन आणण्याचं काम, ग्लिटर आणण्याचं काम हे न्यूट्रिजिनाची ही क्रीम करते. फक्त किंमत याची जास्त आहे आणि किंमत याची कमी आहे, इफेक्ट दोन्हीचा देखील सेम आहे. आणि जर तुमची त्वचा खूपच ड्राय असेल आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला रात्रीसाठी जर कोणती क्रीम वापरायची असेल तर मामाअर्थची ही व्हिटॅमिन सीची कोल्ड क्रीम जी आहे ती तुम्हाला खूप इफेक्ट देते. कारण माझी सुपर ड्राय स्किन झाली होती हिवाळ्यामध्ये आणि नाईटसाठी मी ही क्रीम वापरत होते, कारण ही दिसायलाच क्रीम फॉर्ममध्ये आहे, तुम्ही पाहू शकता ही अशा पद्धतीने. आणि लावल्याच्या नंतरनं पटकन ॲब्सॉर्ब व्हायला टाईम लागतो याला, म्हणजे पटकन ॲब्सॉर्ब होत नाही, पण नाईटसाठी तुम्हाला ही बेस्ट आहे, कारण सकाळी उठल्याच्या नंतरनं तुमची स्किन अजिबात अशी ड्राय किंवा असे पापुद्रे निघतात पहा ड्राय पडल्याच्या नंतरनं हिवाळ्यात, अशी ही जाणवत नाही. त्यामुळे नाईटसाठी तुम्हाला जर कोल्ड क्रीम कोणती वापरायची असेल किंवा मॉइश्चरायझर तर तुम्ही हे मामाअर्थची व्हिटॅमिन सीची वापरू शकता. ॲब्सॉर्ब होते, थोडासा टाईम लागतो, पण हिवाळ्यासाठी ही एकदम बेस्ट अशी कोल्ड क्रीम आहे, त्यामुळे तुम्ही ही नक्कीच यूज करू शकता किंवा तुमची सुपर ड्राय स्किन असेल तर तुम्ही रात्रीसाठी देखील ही कोल्ड क्रीम वापरू शकता. या सर्व क्रीम एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. आता याची प्राईस तीनशे एकोणपन्नास आहे. आता ही मी डीमार्टमधनं घेतली होती. जवळपास एकशे ऐंशी ते एकशे सत्तरच्या दरम्यान तुम्हाला ही डीमार्टमध्ये मिळून जाते आणि फुल एवढा कॅन्ड आहे, जवळपास दोनशे ग्रामचा कॅन्ड आहे. वर्षभरासाठी तुम्हाला आरामशीर हा कॅन फक्त नाईटसाठी जाईल आणि तुम्ही नक्कीच वर्षभरामध्ये हा तुमचा पूर्ण कॅन तुम्ही वापरू शकता. मस्त क्रीम आहेत ह्या सर्व. आता उन्हाळा चालू होतोय, त्यामुळे सुपर लाईट जेल तुम्ही नक्कीच डेसाठी वापरू शकता. नाईटसाठी गार्नियरची ब्राईट कंप्लीट क्रीम ही जी आहे ती देखील स्वस्त आहे, मस्त आहे, इफेक्ट देखील छान आहे. मी या पाचही क्रीम वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर मी न्यूट्रिजेनाची हॅल्युरॉनिक ॲसिडवाली क्रीम देखील वापरलेली आहे, पण ती महाग असल्यामुळे त्याचा सबस्टिट्यूट म्हणून पॉन्ड्सची मी ही सुपर लाईट जेल मागवलं होतं. दोन्ही देखील सेम आहे, फक्त न्यूट्रोजेनाचा जो थोडासा इफेक्ट याच्यापेक्षा जास्त आहे, पण प्राईसच्या मानाने ही खूप अफोर्डेबल आहे. त्यामुळे मी न्यूट्रोजेनाची कॅन्सल करून ही वापरते. खूप छान छान रिझल्ट मिळतात. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे डेसाठी तुम्ही हे जेल मॉइश्चरायझर नक्कीच वापरू शकता. जर तुमची त्वचा ड्राय असेल तर तुम्ही हे देखील मॉइश्चरायझर डेसाठी वापरू शकता किंवा ऑल सीझनमध्ये डेला तुम्ही हे लाईट मॉइश्चरायझर वापरू शकता. खूप छान इफेक्ट मिळतो आणि मस्त मॉइश्चरायझर आहे. तुमच्या डेली रुटीनमध्ये एकतरी मॉइश्चरायझर हे असायलाच हवं. सकाळी मॉइश्चरायझर आणि संध्याकाळी देखील स झोपताना चेहरा क्लीन करून फेसवॉश करून तुम्ही एक मॉइश्चरायझर जरूर वापरलं पाहिजे, जेणेकरून तुमची त्वचा जी आहे टवटवीत आणि तुकतुकीत राहण्यास मदत होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुमच्या काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. नक्की कळवा, जेणेकरून मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ज्या नॉलेजवर नॉलेजच्या बेसवर मी हे मॉइश्चरायझर मी वापरते ते नॉलेज मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू शकते, तुमच्या प्रॉब्लेमला नक्कीच उत्तर देऊ शकते. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.